नमस्कार, MahaMTB आपल्या सर्वांचं स्वागत. मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. आज जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने आपण आहोत नाना पालकर स्मृती समिती परळ या ठिकाणी. नाना पालकर म्हणजेच नारायण हरी पालकर यांनी गेली 57 वर्ष जी आज एक संस्था कार्यरत आहे की रुग्णसेवेच्या भावनेतून म्हणजे अविरतपणे रुग्णसेवा करायची हा ध्यास ज्यांनी घेतला ते नाना पालकर यांच्या पुढाकाराने ही संस्था आज या ठिकाणी कार्यरत आहे. संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर परेश नवलकर आज आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर, सर्वप्रथम आपलं MahaMTVमध्ये स्वागत. माझा पहिला प्रश्न हाच असेल की ही संस्था नानांनी सुरू करण्यामागे त्यांचा संकल्प आणि आज असलेलं कार्य, हे एकूण हा प्रवास कसा होता?
नाना पालकर हे अतिशय संवेदनशील होते. ते कवी होते, लेखक होते. त्यांची बरीचशी पुस्तकं आहेत. एक महत्त्वाचं पुस्तक म्हणजे छळापासून बळाकडे. हे इस्रायलवरती त्यावेळेला गुगल नव्हता तरीसुद्धा हुबेहूब प्रत्यक्ष माहिती त्यांनी त्या पुस्तकात लिहिलेली आहे. त्यामुळे ते अतिशय प्रख्यात आहेत. त्यांना रुग्णसेवेचा सेवा करणं हे त्यांच्या अंगीच होतं. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला रुग्णालयात जाणं, लोकांच्या ज्या रुग्णांना बरोबर कोणी नाही त्यांना खास करून काय हवं आहे काय नको, रक्त हवं आहे, औषधं हवे आहेत, खाण्याची सोय, हे सगळं बघायची त्यांची सवय होती. त्यांच्या निधनानंतर हा न्यास उभारला गेला आणि ह्याच्यात डॉक्टर माधवराव परळकर जे प्रचारक होते आणि डॉक्टर अजित फडके ह्या दोघांनी मिळून ती संकल्पना केली की ही जी सेवा आहे अशीच पुढे त्यांच्या स्मृतीत सुरू करण्यासाठी. आणि आज 57 वर्ष पूर्ण झाली, तर ही सेवा आता ही करतोय आम्ही. आणि मुंबईच्या बाहेरून आलेले अशांना घर नसतं, टाटा हॉस्पिटलच्या बाहेर रस्त्यावर झोपतात, अशा रुग्णाला आणि त्यांच्या नातेवाईकांना राहण्याची सोय हा नाना पालकर स्मृती समिती ही न्यास गेले 57 वर्ष करत आहे. आज आपली 10 माळ्याची इमारत, त्याच्यात 76 रुग्ण आणि 2 नातेवाईक असं ट्विन शेअरिंग अकोमोडेशन आहे. त्यामुळं इतक्या लोकांची सोय आज आपण करतोय आणि तरीसुद्धा ही अपुरी पडते. आज देखील आजच्या तारखेला आमच्याकडे 14 दिवसाचं वेटिंग आहे.
त्यामुळे ही सेवा तिथपर्यंतच थांबली नाही, पण त्यावेळेला डॉक्टर अजित फडकेंची दूरदृष्टी होती की भारतात डायबिटीज वाढणार आहे, किडनीचे रुग्ण वाढणार आहेत, म्हणून त्यांनी ह्याच इमारतीमध्ये एक 16 बेडचं डायलिसिस सेंटर सुरू केलं आणि ते आजही चालू आहे. आणि नुसतं तेवढंच नाही, पण त्याला आम्ही पुढेही घेऊन गेलो आहोत आता. आणि ह्या इमारतीत एक अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅबही आहे, फिजिओथेरपी सेंटर आहे. ह्या सगळ्या रुग्णसेवा इथं परळमध्ये आम्ही सुरू केलं आहे. आणि नाना पालकर स्मृती समितीचा विस्तार हा बोरिवलीमध्ये 1990 सालापासून कार्यरत आहे. तिथे OPDs चालतात, तिथे आता डायलिसिस सेंटर आहे. तिथं टाटा हॉस्पिटलच्या बरोबर आपली एक डेकेअर किमो 16 बेडची टाटा हॉस्पिटल्सच्याच दरात, अल्पदरामध्ये तिथं चालतं. ठाण्याला आपलं अजून एक सेंटर आहे वृंदावनमध्ये, तिथं OPD चालते, फिजिओथेरपी चालते. ठाण्याला कोपरीला एक डायलिसिस सेंटर आहे, तसंच सांताक्रूजला आपलं एक डायलिसिस सेंटर आहे. सध्या आपल्याकडे 50 डायलिसिस मशीन्स कार्यरत आहेत. सो नानांचा जो काय वारसा आम्ही समितीपुढे जो नेते, आज आपण इथपर्यंत त्याची मजल मारली आहे.
नाना पालकर स्मृती समितीचं वेगळेपण असं काय आहे की जे आजच्यापर्यंत आपल्या लोकांना सांगता येईल असं, म्हणजे खास वैशिष्ट्य असं वेगळेपण काय म्हणता येईल?
मुंबईच्या बाहेरून येणाऱ्या रुग्णांना हे आपलं घर आहे असं जी काही भावना मिळते, कारण तुम्ही लोकांचे अभिप्राय वाचले तर तुमच्या लक्षात येईल की किती महत्त्वाचं आहे. आणि लोकांशी संपर्क असा राहतो की इथनं गेलेला रुग्ण आपल्या इथल्या सेवकांशी, काही पदाधिकाऱ्यांशी संपर्कात राहतो आणि तो बरा झाला आहे, नाही झाला आहे किंवा त्याचं काय होतं आहे हे कळवत राहतात. जो कनेक्ट आपण डेव्हलप करतो, मग तो बिहारचा पेशंट असो, राजस्थानचा असो, बंगालचा असो, अगदी आसामचा असो, ह्यांच्याशी खूप चांगला संपर्क राहतो. त्यामुळे हे एक, आणि ते एकमेकांना रेकमेंड करतात की त्यांच्यात ओळखीचे कोण आले तर मग ते त्या रेकमेंडेशनवर येतात इथं की हे एक आहे. तसंच आपल्या डायलिसिसचे पेशंटसुद्धा, आपल्याकडे डायलिसिस सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत काही सतत पेशंट आहेत, इतकी वर्ष आपल्याकडे आहेत, पण तेच त्यांना अशी आपुलकी आणि अशी सेवा ही इतरत्र तुम्हाला कुठेही दिसत नाही. स्वच्छतेच्या बाबतीत येणारे बरेचसे दाते, इतर जे पाहुणे येतात ते म्हणतात ही स्वच्छता पाहिली तर आम्हाला म्हणजे खूप प्रसन्न वाटतं. हे खूप वैशिष्ट्य आहे. तुम्ही नाना पालकरच्या कुठच्याही सेंटरला जा, त्या बाबतीत क्लेनलीनेस म्हणजे स्वच्छता आणि क्वालिटी ऑफ केअर हे दोन एकदम आपले हॉलमार्क आहेत. म्हणजे लोक आपल्याकडे पाहतात उदाहरण म्हणून की हे रेप्लिकेट करताना कसं करायचं.
नाना पालकर रुग्ण सेवा समिती हा पण एक विषय आहे, तर याबद्दल काही सांगा विस्तृतपणे.
ही हा एक ट्रस्ट आहे, चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि बरं त्याचं जसं म्हटलं व्याप आता परळ, सांताक्रूज, बोरिवली आणि ठाणा हे चार महत्त्वाच्या जागी तो कार्यरत आहे. इथं एक त्याची समिती आहे जी सेंट्रल समिती आहे, पण बोरिवली आणि ठाण्यामध्ये तिथली एक स्थायिक समिती आहे जी तिथला कारभार आणि रोजचा जे लक्ष ठेवणं, विस्तार करणं हे सगळं त्यात स्थानिक समित्या करत असतात. आणि त्यामुळे आपले बरेचसे कार्यकर्ते जुळतात, बरेचसे लोक येऊन सेवा देतात, बरेचसे आपल्याकडे येणारे काही यंगस्टर्स आहेत, काही प्रौढ आहेत आणि खास करून जे निवृत्त होतात ते त्यांची सेवा आणि त्यांचे जे काही स्किलसेट आहे ते घेऊन येतात. त्यामुळे आपल्याला विस्तार करणं संस्थेचा हे सुद्धा आणि लोकांपर्यंत पोचायला खूप त्याची मदत होते.
मगाशी तुम्ही टाटाचा उल्लेख केला की टाटा रुग्णालयाशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी टायअप झालेली ही एकमेव संस्था आहे. तर रतन टाटा आणि नाना पालकर स्मृती समिती याच्याविषयी असं काही म्हणजे काय म्हणता येईल त्याला, त्यांच्याशी जोडलेले काही संबंध असतील किंवा त्यांच्याशी आपला सहवास असेल त्याविषयी काही?
रतन टाटा हे व्यक्तिमत्व जरा खूप वेगळं होतं. आपल्याला त्यांच्या इतर संस्थांकडनं, वेगवेगळ्या कंपन्यांकडनं देणगी किंवा अशा स्वरूपात CSRच्या स्वरूपात यायचं, पण आपण इतके वर्ष टाटा हॉस्पिटलला सेवा देतो ह्या एकमेव कारणासाठी रतन टाटा नाना पालकरच्या 50व्या वर्धापन दिनाला ते आले आणि माननीय सरसंघचालकांच्या बरोबर त्यांनी व्यासपीठ शेअर केलं. हा एक तेव्हाही ते बोलले नाही, त्यांनी एकच वाक्य सांगितलं, मी इथं आभार मानायला आलो आहे, तुम्ही सेवा करताय पेशंटची म्हणून. हे एवढा एका वाक्यात त्यांनी त्यांचं भाषण सांगून
त्याचप्रमाणे आत्ता ब्रेस्ट कॅन्सर संबंधित मोबाईल रुग्णवाहिनीसुद्धा सुरू आहे, तर त्याविषयी काही?
आपल्याला एक बेसिकली स्तनाचा कॅन्सर ह्याच्यासाठी नॉर्मली त्याची स्क्रीनिंग करायला मॅमोग्राफी लागते. मॅमोग्राफी म्हणजे तुम्हाला क्षकिरणांना एक्सपोजर लागतं आणि ते खूप कंबरसम असतं. म्हणून भारतातच AI based नुसतं थर्मल म्हणजे उष्णताचे मापन करणारं जे काही कॅमेरा असतो, थर्मल कॅमेरा, त्या बेस्ड ही टेक्नॉलॉजी आहे आणि ही USFDAने अप्रूव्ह केलेली आहे. इतरत्र काही साऊथमधल्या काही मोठ्या हॉस्पिटल चेन्सनी ती घेतली आहे. आपल्याला ही कोटक ग्रुपनी आपल्याला ती दिलेली आहे व्हॅन आणि आपण ती व्हॅन मोबाईल असल्यामुळे अख्ख्या मुंबई आणि जवळपासच्या उपनगरापर्यंत, हे पनवेल आणि ठाण्यापर्यंत, पालघरपर्यंत आपण ती फिरवतो. जाग्यावर जाते. एक साधारण दिवसाला 35 ते 40 बायकांचं स्क्रीनिंग होऊ शकतं. त्याच्यात क्ष-किरण नाही आहे फक्त आणि टचही नाही, म्हणजे त्या स्त्रीच्या अंगालाही कुठचं यंत्र स्पर्श होत नाही. ते फक्त त्या कॅमेराला एक्सपोज करून ते फक्त स्क्रीन करतं पटकन की आत काही पेशा आहेत का, की गाठ दिसते आहे का, एवढंच करतं. ते कॅन्सर आहे की नाही नाही, पण ते सस्पिशन जर मिळालं तर मग पुढच्या टेस्टला त्या बाईला आम्ही सिलेक्ट करून मग आम्ही त्याच्यातनं तिला पुढे मग मॅमोग्राफीला वगैरे पाठवावं लागतं, मग बायोप्सी घेणं हे घेणं. पण हे रॅपिड मास स्क्रीनिंगसाठी खूप हे तंत्रज्ञान आणि गेले एक आपण सव्वा वर्ष हे वापरतोच आहे. साधारण आठवड्याला आपल्याकडे 3 ते 4 कॅम्प्स होत असतात, त्यामुळे हे जागोजागी करतो आपण जाऊन. तर म्हणजे माझं तर आव्हान असं आहे की ज्यांना कुणाला असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करावा आणि आम्ही ती व्हॅन त्यांच्याकडे आपण उपलब्ध करून देऊ.
गेल्या 57 वर्षांमध्ये आपल्यासमोर काही आलेली आव्हानं असतील की वेगवेगळी काही संकटं येतात, आव्हानं असतात, तर त्याला तुम्ही कशा प्रकारे तोंड दिलं, सामोरं गेलं?
आव्हानं तर येतातच आणि ती यायलाच हवी ना, तर आम्ही आपलं कार्यक्षमता वाढणार आहे. सो काही वेळेला आर्थिक असतं, कारण एवढा मोठा डोलारा सांभाळायचा म्हणजे देणग्या जमा करणं हा सगळ्यात, आणि तरी आता CSRचे कायदे आल्यामुळे जर आपण CSR साठी आपण प्रेझेंटेशन्स करून तर आर्थिक बाब ही नेहमी चॅलेंज असते. मेन दुसरं कार्यकर्ते सुद्धा आम्हाला जोडून घेणे, नुसतं कर्मचाऱ्यांवर नाही, सो कार्यकर्त्यांना आपल्याकडे जोडणं ही एक चॅलेंज आहे आणि ती सातत्याने आपल्याकडे केलं जातं, कारण आपल्याकडे संघाचे प्रचारक पूर्ण वेळ इथे असल्यामुळे तो भाग आपण व्यवस्थित हँडल करू शकतो आता सध्या. आणि दुसरी इतर काही नाही, बरेचसे चॅलेंजेस असं नाही म्हणणार, पण आता आपण पब्लिक प्रायव्हेट पार्टिसिपेशनमध्ये काम करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता आपण मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकेच्या बरोबर काम करतो. डायलिसिस सेंटर्स आपलं बोरिवलीचं, सांताक्रूझचं मुंबई महानगरपालिका आणि ठाण्याचं ठाणे महानगरपालिकेबरोबर आहे. सो शासनावर इंटरॅक्ट करताना आपल्या म्हणजे त्यांच्याकडनंही आपल्याला चांगलं सहकार्य मिळतं. पण म्हणजे एक वेगळा चॅप्टर ओपन झाला आहे की PPPमध्ये आपण कसं इन्व्हॉल्व्ह व्हायचं. आणि दुसरं म्हणजे जरी आपण समाजसेवी संस्था असलो तरी भारत सरकारचे जे काही नियम आहेत तेही अतिशय आता खूप कडक व्हायला लागले आहेत. त्यामुळे त्याचा जो काही कंप्लायन्स पार्ट आहे हा पूर्णपणे 100% आपण सगळे बॉक्सेस टिक करू शकतो. सो ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण याला CSR जोडलेलं आहे. ते कंप्लायन्स नसेल तर कुणी CSR देत नाही.
सर्वसामान्यांचं मिळत गेलेलं सहकार्य आणि सर्वसामान्यांचं गेल्या 57 वर्षांमध्ये बघण्याचा बदललेला दृष्टिकोन, तर याबद्दल काय सांगाल?
सर्वसामान्य माणसं आजही जे आमचे इंडिव्हिज्युअल डोनर्स आहेत, हे आधीची पिढी नाही, आताची पिढीनी ते कंटिन्यू ठेवलं आहे. हेच सांगतं की आम्ही जे काम करतोय ते समाजात त्याचं निदान आमच्या पाठीवर थाप देतात. नुसतीच देणगी देत नाहीत, पण ते अजून 4 जणांना सांगतात, त्यामुळे आमच्या इंडिव्हिज्युअल मेंबर्सकडनं येणाऱ्या देणग्या आहेत. उदाहरण सांगतो, आपल्याकडे रुग्णांना आपण कॅन्सरच्या रुग्णाला आणि त्यांच्याबरोबरच्या नातेवाईकाला जेवण देतो. शुल्क अगदी नाममात्र आहे, 10 रुपये. तरी दिवसाचा काही वर्षापूर्वी 11,000 खर्च यायचा, पण तो कमी पडायचा आम्हाला, म्हणजे ते फंड्स. तर आपण अन्नपूर्णा योजना सुरू केली. अन्नपूर्णा योजना सुरू केल्यानंतर आमचे त्यावेळेचे जे काही कार्यकारी मंडळ होते आणि आमचे माजी कार्यकारी मंडळीच्या लोकांनी त्याचा असा प्रसार केला की काही महिन्यातच 365 दिवसाची वर्गणी जमा होती. आणि तीच सिस्टम आज आपण चालू केली. आता खर्च आपण 15,000वरती नेला आहे. तर 15,000चं पूर्ण वर्षाचा जवळजवळ पैसे पहिलेच काही महिन्यांमध्ये आपले जमतात, कारण लोक वाढदिवसाच्या दिवशी त्यांच्या कोणाचे काही दिवस असतील, वार असेल, लग्नाचे ॲनिव्हर्सरी असेल, लोक आपल्याला ते डोनेशन्स असे येतात. त्यामुळं इतकी लोक आपल्याशी जुडलेले आहेत आणि बरेचसे दाते त्या तारखेला इथं येऊन आपल्याच रुग्णांबरोबर डायनिंग हॉलमध्ये जेवतात. ही सगळ्यात मोठी त्याच्यातलं पोचपावती आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूजनीय माधव सदाशिव गोळवलकर म्हणजेच आपले श्री गुरुजी यांच्या मार्गदर्शनाने सुरू झालेला हा जो यज्ञकुंड आहे तर तो आताही आजच्या पिढीने म्हणा किंवा आताचे कार्यकर्ते जे याच्यामध्ये कार्यरत आहेत, तर यांच्याकडनं जो यज्ञकुंड तेवत ठेवण्याचा जो आताही प्रयत्न सुरू आहे आणि यापुढेही अविरतपणे सुरू राहील, तर याकडे आपण सध्या कार्याध्यक्ष म्हणून कसं पाहता?
आमचे जुन्या म्हणजे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, सातत्याने आम्ही प्रयत्न करत असतो की नवीन पिढी जोडली जाईल आणि ती जुडत जाते आणि त्यांना आम्ही काही नवीन प्रकल्प राबवण्यासाठी त्यांना आम्ही की नवीन लोक आले की नवीन विचार येतात. त्यामुळे सगळ्यात मोठं आहे की ते जशी जशी नवीन लोकं येतात, नुसते विचार नाही, हे ह्या यज्ञकुंड्यातली ती आहुतीच आहे, त्यामुळे ती दिल्यानंतर ते अजून तेजोमय होणार आहे, तेवढं निश्चित आहे. त्यामुळे हे जी नवीन लोकं येतात ते नवीन कल्पना घेऊन येतात, नवीन डॉक्टर्स जोडतात आपल्याशी. आता तंत्रज्ञान बदलतं, त्याच्याबरोबर डॉक्टर्स पण नवीन काही काही गोष्टी सांगतात आपल्याला, त्याच्यावर आपण विचार करून आपण एक्सपांड करतो. जसं आता उदाहरण देतो डेंटिस्ट्रीमध्ये, बोरिवलीला डेंटिस्ट्री आहे, पण आज एखाद्या प्रायव्हेट दवाखान्यातही नसतील तितकी उपकरणं आणि लेटेस्ट उपकरणं आज आपल्याकडे तिथं आहे. तर एक उदाहरण आहे फिजिओथेरपीमध्ये, तुम्ही फिजिओथेरपीमध्ये लागणाऱ्या जी काही यंत्र असतील, जी प्रायव्हेटमध्ये असतील तितकीच आपल्याकडे आहे.
माझा शेवटचा प्रश्न हाच असेल की नाना पालकर स्मृती समितीच्या वतीने जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून तुम्ही समाजासाठी काही आवाहन करणार आहात का?
त्याच्यासाठी आपण जसे आम्ही ब्रेस्ट कॅन्सरची कॅम्प्स असतात, तर त्याच्या अनुषंगाने आपल्याकडे लॅब्स आहेत. तर बोरिवली आणि इथं आपण काही कॅम्प्स करतो, ब्लड डोनेशन, ब्लड टेस्टिंगच्या कॅम्प्स होतात, कारण स्वस्त राहिल्याशिवाय आता हेल्थ चेकअपचे आपल्याकडे काही पॅकेजेस आहेत, अति अल्प दरात आपण ती रन करतो. एरवी त्या लॅबमध्येही सुद्धा ज्या बाहेर म्हणजे अतिशय म्हणजे सगळ्या बायोकेमिस्ट्रीच्या टेस्ट आपल्याकडे 50 रुपयात होतात, आणि डायबिटीज खूप जास्त वाढतोय म्हणून आपण डायबिटीजच्या टेस्ट तर 30 रुपयात करतो, इतक्या कमी दरात करतो. तसंच हे हेल्थ चेकचे पॅकेजेस आम्ही प्रमोट करतो. इनफॅक्ट हे कार्य आता सुरू केलं की ब्रेस्ट कॅन्सरच्या व्हॅनबरोबर आताच बोरिवलीत 4 कॅम्प्स असे केले की त्याच्याबरोबर आपण बायकांचं एक हेल्थ चेकअप्स पण केली, ECG आणि हेल्थ चेक पॅकेजमध्ये असणाऱ्या सगळ्या ब्लड टेस्ट याही आपण त्यांच्याबरोबर करून दिल्या. सो हा पूर्ण महिना ही अशा कॅम्प्स आम्ही राबवणार आहोत.
तर हे होते डॉक्टर परेश नवलकर सर. आपण पाहिलं की नाना पालकर स्मृती समितीचा एकूण कार्यकाळ कसा होता आणि आज नाना पालकर स्मृती समितीचं कार्य कशा पद्धतीने रुग्णांकरिता, रुग्णांच्या सेवेसाठी अविरतपणे सुरू आहे. तर हेच कार्य जवळून पाहण्यासाठी आपणही परेल म्हणा किंवा बोरिवली असेल, ठाणे असेल, येथल्या त्याच्या केंद्रांना भेट देऊ शकता. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या MahaMTBला, आमच्या MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.